नरहरी सोनार नावाचा एक महान भक्त होता. पृथ्वीवरील वैकुंठ मानल्या जाणाऱ्या श्री पंढरपूर धाममध्ये त्यांचा जन्म झाला. पंढरपुरात भगवान श्रीकृष्णासोबतच शिवाचीही पूजा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. नरहरी सोनारचे वडील महान शिवभक्त होते. ते दररोज शिवलिंगाला अभिषेक करून आणि बिल्वपत्र अर्पण करूनच कामावर जात असत. भगवान शिवाच्या कृपेने त्यांच्या घरी नरहरीचा जन्म झाला. बाल नरहरीला मल्लिकार्जुन मंदिरात जाऊन देवपूजा करण्यात आणि स्तोत्रांचे पठण करण्यात आनंद येत असे. त्यांना अनेक शिवस्तोत्रे माहीत होती आणि नरहरी पुराणातील कथाही मोठ्या आनंदाने ऐकत असत. पण पुराणात त्यांना फक्त भगवान शिवाची क्रियाच आवडायची. नरहरीजींनी फक्त भगवान शिवावर विश्वास ठेवला आणि श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी कधीही गेले नाही. पंढरपुरात विठ्ठलाचे लाडके संत श्री नामदेव यांचे कीर्तन नित्यनेमाने होत असे. सर्व गावकरी तिथे जायचे, पण नरहरी कधीच जात नसत. याचे एकमेव कारण म्हणजे नामदेव हे विठ्ठल भक्त होते, तर नरहरी भगवान शंकराचे भक्त होते. काही काळानंतर नरहरीच्या पालकांनी त्यांचे लग्न करण्याचा विचार केला. एके दिवशी नरहरी भगवान मल्लिकार्जुनाच्या मंदिरातून बाहेर येताना आईवडिलांनी बोलावून नरहरी तू लग्न कराव अशी आमची इच्छा असल्याचे सांगितले. नरहरी म्हणाला, मी तुमची आज्ञा पाळीन, पण माझी एक अट आहे की माझी पत्नी माझ्या शिवभक्तीत अडथळा बनू नये. वडील म्हणाले, ठीक आहे, आम्ही तुमच्यासाठी अशी परमार्थिक आणि सात्विक मुलगी शोधू. शिवभक्ती ही आपली अमूल्य संपत्ती आहे, ती स्वीकारणारी मुलगी आपल्याला आपली सून म्हणून बघायची आहे. काही दिवसातच नरहरीजींचा गंगा नावाच्या एका साध्या मुलीशी विवाह झाला. लग्नानंतर त्यांच्या पालकांनी परंपरेने चालणारा सोन्याचा व्यवसाय नरहरीजींच्या हाती सोपवला. नरहरी आणि त्याची पत्नी दोघेही आनंदाने देवाची सेवा करत असत. नरहरी सतोम नमः शिवायचा जप करत असत. त्यांची सेवा आणि उपासना पाहून प्रभावित होऊन अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले. ते पंढरपुरात खूप प्रसिद्ध झाले. नरहरीजी लोकांना सांगत असत की आम्ही सोनार आहोत. शिवनामाचे सोने चोरण्याचा आमचा धंदा पिढ्यानपिढ्या सुरू आहे. या नावापुढे जगातील सर्व वैभव फिके वाटते. नरहरी कधीच विठ्ठलाच्या मंदिरात गेला नाही. इतर देव हे भ्रम आहेत हे तो सर्वांना सांगत असे.
जर रामच देव असेल तर त्याला शिवाचा आश्रय घेण्याची काय गरज होती? भक्त पुंडलिक, ज्यांच्यामुळे पंढरपुरात विठ्ठल विराजमान आहे, तेही विठ्ठलाची आराधना करण्यापूर्वी शिवाची पूजा करत असत. त्याचे भक्त त्याला समजावण्याचा प्रयत्न करतात की देव एक आहे आणि फरक फक्त त्याच्या नावात आहे, पण नरहरीला हे पटले नाही. भगवान शिव आणि श्री कृष्ण हे एक आहे. एके दिवशी भगवान शिव आणि भगवान विठ्ठल म्हणजेच श्रीकृष्णाला वाटले की नरहरीला याची जाणीव करून द्यावी आणि त्याची परीक्षा घ्यावी. नरहरी प्रत्येक काम भगवान शंकराच्या परवानगीने करत असत. एके दिवशी एक श्रीमंत सावकार त्याच्या दुकानात आला. नरहरीने त्याचे स्वागत केले आणि म्हणाले, सेठजी, तुम्ही कसे आलात? सावकार म्हणाला, आम्हाला रत्न नावाचा मुलगा झाला आहे. नरहरी म्हणाला, हे भगवान शिवाच्या कृपेनेच झाले आहे. त्यावर सावकार म्हणाला, नाही नाही, ही भगवान विठ्ठलाची म्हणजेच श्री कृष्णाजींची कृपा आहे. आम्ही भगवान पांडुरंगांना सांगितले होते की आमच्या घरी मुलगा झाला तर आम्ही त्याच्यासाठी सोन्याचा कमरपट्टा बनवू. आता मुलगा झाला म्हणून मला देवासाठी सोन्याचा कंबरपट्टा बनवायचा आहे. नरहरी म्हणाले, बरे झाले, पंढरपुरात इतर अनेक सोनार आहे. कंबरेचा पट्टा कोणीही बनवून तुम्हाला देऊ शकतो. सावकाराने विचारले, नरहरीजी तुम्ही का बनवून देत नाही? तुम्ही सर्व दागिन्यांमध्ये पारंगत आहे आणि प्रसिद्ध सोनार आहे. हे ऐकूनच मी तुमच्याकडे आलो. नरहरी म्हणाले, आम्ही हे करू शकणार नाही, कारण आपण भगवान विठ्ठलाचे भक्त आहे. त्यावर सावकार म्हणाला, आपण सर्व भगवान शिवाला एकच मानतो, विठ्ठल ही शिवाचेच रूप आहे समजा. हरिहर एक आहे. नरहरीजी म्हणाले, तुम्हाला वाटत असेल, पण मला असं नाही वाटत. सावकाराने त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण नरहरीजी मान्य केले नाही. शेवटी सावकार म्हणाला, तुम्ही पंढरपुरात अत्यंत कुशल कारागीर म्हणून प्रसिद्ध आहात. हा दागिना तुझ्या हाताने बनवावा अशी माझी इच्छा होती, म्हणून मी तुम्हाला ते बनवायला सांगित आहे. नरहरीजींनी त्यांना सांगितले की ते शिवमंदिर सोडून इतर कोणत्याही मंदिरात जात नाही, त्यामुळे त्यांना विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन मूर्तीच्या कंबरे माप घेता येणार नाही. त्याच क्षणी सावकाराला एक कल्पना सुचली आणि म्हणाला, ठीक आहे, मी भगवान विठ्ठलाच्या कंबरेचे माप आणतो. त्याच मापाचा कंबरपट्टा तुम्ही बनवा. सावकारांचा एवढा आग्रह आणि इच्छेला मान देऊन नरहरीने शेवटी दागिने बनवण्याचे काम घेतले.
सावकार म्हणाले, एकादशी दोन दिवसांनी आहे, त्या दिवशी सकाळपर्यंत दागिने तयार ठेवा, मी ताबडतोब परमेश्वराच्या कंबरेचे माप आणून देतो. प्रभूच्या कंबरेचे माप आल्यानंतर नरहरी सोनाराने दागिने बनवण्याचे काम सुरू केले. नरहरीजींनी रत्नांनी जडलेला अतिशय सुंदर कंबरेचा पट्टा बनवला आणि तयार केला. एकादशीच्या दिवशी सावकाराच्या घरी महापूजेची तयारी सुरू झाली. पितांबर परिधान करून सावकार चांदीच्या ताटात पूजा साहित्य व दागिने घेऊन सर्वांसह श्री विठ्ठल मंदिरात गेला. महापूजा आटोपल्यावर सावकाराने कंबरेचा दागिना देवाला घालायला घेतला आणि पाहतो तर काय नवलच, तो कमरपट्टा चार बोटांनी मोठा होत होता. सावकाराला थोडा राग आला. नरहरी सोनाराने हे जाणून बुजून केले असे त्यांना वाटले. मग त्याला पुन्हा वाटले की नरहरी हा शिवभक्त असू शकतो, पण तो ढोंगी किंवा कपटी नाही. सावकाराने आपल्या एका नोकराला कंबरपट्टा चार बोट कमी करून आणायला नरहरी सोनाराकडे पाठवले. नरहरीने सावकाराच्या नोकराला विचारले, काय झालं? सावकारांना दागिने आवडले नाही का? नोकर म्हणाला, नाही, दागिने तर उत्तम आहे, पण चार बोट मोठे होत आहे, तेवढे चार बोट माप कमी करा. नरहरीजींना आश्चर्य वाटले, तरीही त्यांनी चार बोटे कमी केली आणि नोकराने कमरेचा पट्टा घेऊन सावकाराला दिला. सावकाराने पुन्हा तो कंबरेचा पट्टा भगवान पांडुरंगाच्या कमरेला बांधायला सुरुवात केल्यावर काय नवलं, आता कमरेचा पट्टा चार बोटांनी कमी पडला. आता सावकार स्वतः नरहरी सोनाराच्या दुकानात आले. सावकाराला पितांबर घालून येताना पाहून नरहरी म्हणाले, शेठजी पूजा सोडून इथे कसे काय आले? सावकार म्हणाला, काय सांगू, आता हा कमरेचा पट्टा चार बोटांनी कमी पडत आहे. नरहरी म्हणाला, भगवान शिवाला साक्षी ठेवून मी सांगतो की मी दागिने दिलेल्या मापानुसार बनवले आहे. सावकार म्हणाला, मी पण भगवान पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो की आधी दागिने चार बोटे जास्त आणि आता चार बोटे कमी झाले आहे. बघा, मला वाटतं तुमची प्रतिमा कलंकित होऊ नये म्हणून तुम्ही स्वतः मंदिरात येऊन कंबरपट्टा व्यवस्थित बांधावा. हे ऐकून नरहरी म्हणाले, हे बघा सेठजी, माझ्या निर्णयाप्रमाणे मी शिवमंदिर सोडून दुसरा कोणत्याही देवाच्या मंदिरात जात नाही आणि दुसऱ्या देवाचे रूप पाहत नाही. पण तरीही नरहरीच्या व्यवसायाचा प्रश्न होता म्हणून नरहरी विठ्ठल मंदिरात जायला तयार झाला.
परंतु त्याने सावकाराला सांगितले की मी मंदिरात येतो, पण आधी माझ्या डोळ्यावर पट्टी बांधावी, मी कंबरेचा पट्टा लावून देतो. दोघेही देवाच्या मंदिरात पोहोचले आणि नरहरी सोनाराने माप घेण्यासाठी देवाच्या कंबरेवर हात ठेवला. मूर्तीला स्पर्श करताच त्यांना अनोखा अनुभव आला. विठ्ठलजींच्या कंबरेवर हात ठेवताच त्यांना वाटले, ही वाघाची कातडी आहे जी भगवान शिव धारण करतात. थरथरत्या हातांनी त्यांनी परमेश्वराच्या इतर अंगांना स्पर्श केला. आश्चर्य! त्यांना एका देवाच्या हातात डमरू आणि दुसऱ्या हातात त्रिशूल वाटले. त्याने मूर्तीच्या मानेकडे हात वळवला तेव्हा त्याला गळ्यात साप असल्याचा भास झाला. नरहरी म्हणाले, ही तर विठ्ठलाची मूर्ती नाही, ती शिवशंकर सारखी दिसते. अहो, मी व्यर्थ डोळ्यांवर पट्टी बांधली आहे. माझा प्रिय देव माझ्यासमोर उभा आहे. म्हणून त्याने पटकन डोळ्याची पट्टी काढली, पण समोर भगवान विठ्ठल दिसले. त्याला काहीच समजत नव्हते. त्यानंतर त्याने डोळ्यावर पुन्हा पट्टी बांधली आणि कमरेला पट्टा बांधायला सुरुवात केली, पण पुन्हा त्याला वाघाचे कातडे, कमंडलू, त्रिशूळ आणि नाग यांचा स्पर्श झाला. डोळ्याची पट्टी उघडली तर पुन्हा पांडुरंग विठ्ठलाचे दर्शन आणि डोळ्यावर पट्टी बांधली तर शिवाचा स्पर्श. अचानक त्याच्या लक्षात आले की हरिहर एकच आहे. जसे विविध सोन्याचे दागिने बनतात त्याप्रमाणे त्यांना विविध नावे असतात, पण सोने एक आहे, त्याचप्रमाणे देवही एक आहे. त्याचवेळी नरहरी सोनाराला साक्षात्कार झाला आणि त्यांनी भगवान विठ्ठलाचे पाय धरले. त्याचा सगळा अहंकार चकनाचूर झाला. त्यांना श्री विठ्ठलामध्ये शिव आणि शिवामध्ये विठ्ठल भगवान दिसू लागले. नरहरी सोनारांनी भगवंताची क्षमा मागितली आणि म्हणाले, हे देवा, तुझ्या कृपेने माझ्या मनातील अंधार कायमचा दूर झाला आहे. नंतर नरहरी सोनार महान संत झाले. तर कशी वाटली ही कथा आपल्याला कमेंट करून नक्की सांगा आणि कृपया अशाच आध्यात्मिक भक्तिमय व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.